वडीगोद्रीमध्ये उपोषणस्थळी शरद पवारांविरोधात घोषणाबाजी सुरू आहे. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणस्थळी घोषणाबाजी सुरू आहे. खासदार डॉक्टर कल्याण काळे उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. जरांगेंना जसं समर्थनार्थ पत्र दिलं तसं हाकेंनाही पत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं गेल्या 10 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि आज त्यांच्या उपोषणस्थळी शरद पवारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात येते आहे. कल्याण काळे हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. ज्या प्रकारे जरांगेंच्या समर्थनार्थ पत्र लिहिलं त्याचप्रमाणे हाकेंसाठी लिहिण्याचीही मागणी करण्यात आली आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गौरव, कल्याण काळे हे लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी आलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी आता शरद पवारांविरोधामध्ये घोषणाबाजी होताना दिसतीये.
खूप खूप धन्यवाद.
तर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणस्थळीही घोषणाबाजी सुरू आहे. जरांगेंना जसं समर्थनार्थ पत्र लिहिलं त्याचप्रमाणे लक्ष्मण हाकेंसाठीही लिहावं अशी मागणी ओबीसी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे. कल्याण काळे हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. मराठ्यांना तर याबाबत बोलण्यासाठी गौरव साळी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गौरव, वडीगोद्रीमध्ये शरद पवारांविरोधात घोषणाबाजी होताना दिसतीये.
उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि आज हे उपोषण संपतं का काय अशी परिस्थिती जी आहे ती आज निर्माण झालेली. या ठिकाणी उपोषणकर्त्यांच्या भेट घेण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येणार आहे. सरकारच्या मंत्रिमंडळातील 5 मंत्री असलेले मंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यासोबतच खासदार असतील, आमदार असतील ते देखील या ठिकाणी येणार आहे आणि जे उपोषणकर्ते आहेत यांच्या मनधरणीचा आज प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होणार आहे. आपण जर पाहिला गेला तर या ठिकाणी नुकताच थोड्या वेळापूर्वी Jalna लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे या ठिकाणी आले होते आणि ओबीसी आंदोलक जे आहेत ते यावेळी आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या प्रकारे तुम्ही मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे, ज्या प्रकारे त्यांच्या मागणीसाठी तुम्ही राज्यपालांना पत्र दिलेलं आहे, तसंच तुम्ही पत्र आमच्या मागणीसंदर्भात राज्यपालांना द्यावं आणि आमच्या उपोषणाच्या मागणीला तुम्ही पाठिंबा द्यावा असं या आंदोलकांनी म्हटलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर यावेळी जेव्हा कल्याण काळे आले तेव्हा यावेळी ओबीसी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं देखील पाहायला मिळालं. यासोबतच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी असलेले जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी घटनास्थळी पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक असतील, पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अवघ्या काही वेळातच या ठिकाणी जे शिष्टमंडळ आहे ते दाखल होईल आणि मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.